राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणूक 2 डिसेंबर रोजी पार पडली आहे. अशातच काही जिल्ह्यांमध्ये राजकीय नेत्यांच्या समर्थकांमध्ये जोरदार राडा होताना दिसत आहे. काही ठिकाणी मारहाणीचा प्रकार उघडकीस आलाय. त्याचप्रमाणे काही ठिकाणी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोगस मतदार आणून पैशांचं वाटप करण्यात आल्याचा देखील धक्कादायक प्रकार आता उघडकीस आला आहे. अशातच एक तरुण तब्बल 1.5 लाख रुपये खर्च करून आपल्या गावी मतदानासाठी आलाय. त्या मतदाराची जोरदार चर्चा होताना दिसत आहे. 1.5 लाख रुपये खर्च करून मतदारानं दिले मत. मतदान हे श्रेष्ठ दान आहे याचं एक उत्तम उदाहरण समोर आलंय. अन्सारी मुल्ला वयवर्ष 25 हा तरुण सांगलीतील शिराळा इथं नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी तब्बल 1.5 लाख रुपये खर्च करून आला. तो 2019 पासून ऑस्ट्रेलियात नोकरी करतो, पण आपल्या मताचा हक्क बजावण्यासाठी त्यानं शिराळा गाठलं. त्याला पाहून त्याच्या मित्रांनी फटाक्यांच्या आतिषबाजीत त्याचं स्वागत केलं. सिडनीतील एका बहुराष्ट्रीय कंपनीत करतो नोकरी. तसेच अन्सारी मुल्लाचे वडील कासम मुल्ला हे शिराळा ग्रामपंचायतीचे माजी सदस्य होते. काही वर्षांपूर्वी त्यांचं निधन झालं. एमटेक झालेल्या अन्सारीनं सिडनीतील एका बहुराष्ट्रीय कंपनीत नोकरी मिळवली. नगरपंचायत आणि नगरपरिषदेच्या निवडणुकांबाबत त्याच्या कुटुंबियांनीच त्याला सांगितलं असता त्यानंतर त्यांनी कन्याशाळामध्ये आपला हक्क बजावला. एका बाजूला 1.5 लाख रुपये खर्च करून नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आलेला अन्सारी मुल्ला, तर दुसरीकडे याच निवडणुकीत पैसे वाटत फिरणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा फरक जाणवलाय. प्रत्येक मत हे पैशानं विकत घेता येतेच असं नाही, याचं हे एक उत्तम उदाहरण आहे.
नाव अन्सार मुल्ला आहे. मी 30 वर्षाचा आहे. मी गेल्या 6 वर्षापासून ऑस्ट्रेलियामध्ये माझं शिक्षण झालं आणि त्यानंतर मी जॉब स्टार्ट केला ऑस्ट्रेलियामध्ये. मला जसं कळालं की इकडे इलेक्शन आहे आणि वोटिंग चालू होणार आहे 2 तारखेला, 2 डिसेंबरला, त्यावेळी मी निर्णय घेतला की मी यावेळी वोट देणारच आहे, कारण मागच्या इलेक्शनसाठी मला यायला जमलं नव्हतं, पण या इलेक्शनसाठी मी म्हटलं मला यायचंच आहे आणि वोटिंग करायचंच आहे. त्यामुळे मी ऑस्ट्रेलियामधून मेलबर्नमधून मलेशियन फ्लाईट पकडली, क्वालालंपूरमध्ये ले ओव्हर करून मी मुंबईची फ्लाईट पकडली आणि मुंबईपासून 6 तासाचा प्रवास केला इकडे आणि मी वोटिंगसाठी खास आलो. येता येता मला अराउंड 1 ते 1.5 लाखाचा खर्च झाला, पण मला नाही वाटत की हा वेस्ट ऑफ मनी आहे, कारण हे पैसे माझ्या गावाच्या आणि भारताच्या फ्युचरसाठी मी इन्व्हेस्ट केले असं मला वाटतंय.